नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या टोमॅटो मार्केटमध्ये. मुंबई असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, नाशिक असेल, या सर्व ठिकाणचा आजचा tomato market rate. Tomato market रेटमध्ये आज भरपूर वाढ झालेली आहे. पनवेल या ठिकाणी चार हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव गेला आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया. चॅनल जर तुम्ही नवीन असाल, टोमॅटो असेल, तूर असेल, हरभरा असेल, सोयाबीन असेल यांचे लेटेस्ट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आज मुंबई या ठिकाणी दोन हजार सहाशे चौऱ्याहत्तर क्विंटल अवकाळले. सोळाशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई या ठिकाणी आहे. सरासरी दर मुंबईमध्ये सोळा ते वीस रुपये असल्याचं पाहायला मिळत आहे. नागपूर तेराशे क्विंटल अवकाळले. एक हजार ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये आहे. सरासरी दर दहा ते वीस रुपये असल्याचं आपल्याला नागपूरमध्ये दिसत आहे. त्यानंतर पनवेल सातशे पाच क्विंटल अवकाळले. पस्तीसशे ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल या शहरामध्ये आहे. सरासरी दर पनवेलमध्ये पस्तीस ते चाळीस रुपये आहे. कोल्हापूर तीनशे बावीस क्विंटल अवकाळले. बाराशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये आहे. सरासरी दर कोल्हापूरमध्ये बारा ते पंचवीस रुपये आहे. संगमनेर अठराशे क्विंटल अवकाळले. पाचशे ते तेराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर शहरामध्ये आहे. सरासरी दर संगमनेरमध्ये पाच ते तेरा रुपये असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप टोमॅटो मार्केट रेट. महाराष्ट्रातील कोल्हापूर या ठिकाणी तीन हजार रुपये, छत्रपती संभाजीनगर पंधराशे, संगमनेर पंधराशे, खेड चाकण दोन हजार, राहता एकोणतीसशे, कळमेश्वर बाराशे, अमरावती सोळाशे, पुणे पिंपरी पंधराशे, पुणे मोशी तीन हजार, नागपूर दोन हजार, वाई अडीच हजार, कामठी पंधराशे, हिंगणा तीन हजार, बारामती जळोची दोन हजार, पनवेल चार हजार, मुंबई दोन हजार, रत्नागिरी दोन हजार, इस्लामपूर पंधराशे, सोलापूर दोन हजार, जळगाव बावीसशे, नागपूर पंचवीसशे, कराड बाराशे, भुसावळ बावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजार.